Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सांगली जिल्ह्यातील ऊस दराबाबत साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेची लवकरच बैठक, जिल्हाधिकाऱ्यांचे आश्वासन. ऊसाला प्रतिटन रुपये तीन हजार सातशे एक्कावन्न दर मागील हंगामातील रुपये दोनशे हप्ता दिल्याशिवाय गळीत हंगाम सुरू करू नये असे स्वासी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या चोवीसाव्या ऊस परिषदेत मांडलेल्या भूमिकेचा पाठपुरावा करत ही मागणी करण्यात आली. गेल्या वर्षभरात साखरेचा दर तीन हजार आठशे प्रति क्विंटलपर्यंत गेला असून इथेनॉल, अल्कोहोल, बगॅस, माल मोलॅसिसमधून कारखान्याची कोट्यवधी रुपयांची नफा मिळवला आहे. तरी देखील शेतकऱ्यांना न्याय दर मिळत नाही. ही शेतकऱ्यांच्या मेहनतीचा अपमान आहे असे संघटनेचे ठामपणे नमूद केले. तसेच पंचवीस किलोमीटरपर्यंतची वाहतूक कपात मर्यादित ठेवावी आणि पंचवीस किमी क्षेत्रासाठी रुपये सातशे पन्नास कपात मान्य, त्या पलीकडील वाहतूक स खर्च शेतकऱ्यावर टाकू नये अशी मागणीही करण्यात आली. स्वाभिमानी शेतकऱ्यांनी संघटनेने जिल्ह्यातील सर्व सहकारी व खाजगी साखर कारखान्यांना प्रत्यक्ष भेटून वरील मागण्यांचे निवेदन दिले असून येत्या दहा नोव्हेंबरपर्यंत वरील मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रस्त्यावर उतरून आंदोलनाशिवाय पर्याय नाही अशा आशयाचे निवेदन यापूर्वी दिलेले आहे. परंतु जिल्ह्यातील एकाही साखर कारखान्याने अद्यापही ऊसाचा दर जाहीर न करता ऊसाचे गाळप सुरू केले आहे. तरी साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्यातील ऊस दरामुळे होणारा संघर्ष टाळला जाऊन शेतकऱ्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागणीप्रमाणे दर द्यावा यासाठी आपण साखर कारखान्याचे चेअरमन व स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस दराबाबत बैठक कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या प्र प्रमाणे आपल्या कार्यालयात घेऊन चर्चेतून योग्य तो सन्मानजनक तोडगा निघावा याची मागणी केली. यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी लवकरच साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बैठक आयोजित करतो असे सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, पक्षाचे अध्यक्ष महेश खराडे, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बाबा सांद्रे, युवा आघाडीचे अध्यक्ष संजय बेले, जगन्नाथ भोसले, सचिन यादव, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, बायासो जाधव, इम्रान पाटील, अशोक पवार, भरत चौगुले, बायासो लिंबी, श्रीधर चौगुले, प्रवीण पाटील, शहाजी पाटील, सर्जेराव पाटील, दिनकर पवार, दीपक मगदूम, समेट पाटील, टी के सनगर हे उपस्थित होते.
काय वरूनच घेऊन खाली इकडे या म्हणजे कळतं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये ऊसाला विनाकपात एक रकमी सदतीसशे एकावन्न रुपये पहिली उचल मिळाली पाहिजेत. तसंच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपयाचा दुसरा हप्ता मिळाला पाहिजे. या मागण्यासाठी दहा तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे. परंतु सांगली जिल्ह्यातील एकाही साखर कारखानदारानं अद्याप त्यांनी एफ आर पी जाहीर केलेली नाही. यासाठी आज आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी यांना भेट दिली, भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे की ज्या पद्धतीनं कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची बैठक लावून काही तोडगा निघतोय का हे बघणं चालू केलेलं आहे. त्यासाठी त्याच त्याच धर्तीवरती या ठिकाणी सांगलीच्या जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा साखर कारखानदार व स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकरी यांची बैठक लावावी अशी विनंती केली. त्याला तात्काळ साहेबांनी होकार दिला. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण त्याची बैठक लावू असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण त्यांना आम्ही हे सुद्धा सांगितलं की गेल्या वर्षभरामध्ये साखरेचे भाव चढ्या दरानं आहेत, मोलॅसिस चढ्या दरानं आहे, त्या ठिकाणी इथेनॉल चढ्या दरानं आहे, म्हणजे उपपदार्थामध्ये सुद्धा या साखर कारखानदारांना फायदा मिळतो. त्यात भरीस भर म्हणजे गेले सहा महिने पाऊस ठाण मांडून बसलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हा सगळा विचार करता शेतकऱ्याला सदतीसशे एकावन्न रुपये पहिली उचल कशी देता येते हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघू या आता दोन दिवसात ते दोन तीन दिवसामध्ये साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी साखर कारखानदार व ऊस स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची बैठक लावतो.
शेतकरी संघटनेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो, विजय असो. उसाला पहिली उचल विना कपात सदतीसशे एकावन्न रुपये अरे कोणचं म्हणतोय देत नाही,
मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच गट्टी, एकच गट्टी.
राजू शेट्टी, राजू शेट्टी.